नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, दोन दिवस झालं खूप सारा पाऊस पड पडत आहे आणि पाऊस पडून गेल्याच्या नंतर दोन दिवसानंतर अ, शेतामध्ये ज्यावेळेस फेरफटका मारायला आलो की कुठे काय नुकसान वगैरे झाले का काय झालं, जरी नुकसान झाले असेल तरी आपल्याला त्याच्या पुढे काय करता येणार नाही. तरीही अ, पाऊस उघडल्याच्या नंतर जेव्हा शेतामध्ये फेरफटका मारायला आलो त्यावेळेस अ, काही गोष्टी अशा समजून आल्या की जे आपले वडीलधारी लोक आहेत किंवा आजोबा असतील, वडील असतील, यांच्याकडून आपल्याला ज्या काही शेतामध्ये खूप साऱ्या अशा अ, नवीन नवीन अ, गोष्टी आपल्याला त्यांच्यापासून शिकायला मिळत असतात की त्यांनी अ, जे काही अ, जे काही पहिले स्ट्रक्चर्स वगैरे बांधून ठेवलेले आहेत तर ते आज आपल्याला खूप साऱ्या प्रमाणामध्ये उपयुक्त ठरत आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही इथे पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर हा जो आमच्या इकडे याला सांडवा म्हणतात, तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याला सायंटिफिक इंजिनिअरिंग भाषेमध्ये जर म्हणलं तर याला चॅनल म्हणतात की जो काय छोटीशी नदी असेल किंवा छोटासा वडा असेल त्याच्यावरती बांधला जातो. जे काय सॉईल इरोजन आहे तर त्याला कंट्रोल करण्यासाठी हा हे जे काय स्ट्रक्चर आहे तर हे पूर्णपणे दगडांपासून कन्स्ट्रक्ट केलेलं असतं. याच्यामध्ये कुठलीही माती वगैरे वापरली नसते, कुठलीही सिमेंट कॉन्क्रीटचा वापर यामध्ये केलेला नसतो. पूर्ण जे काय आहे तर ते मातीमध्ये बनवलेलं असतं. शेतकरी मित्रांनो, याच्या माग हे जे काय आहे तर याच्या मागं जो काय बनवण्याचा उद्देश आहे, आपल्या शेतामध्ये ज्यावेळेस आपण बनवत असतो तर याच्यामध्ये जो काही रानाचा उतार आहे तर तो पाहून ज्या ठिकाणी पाणी एका जागेवर कलेक्ट होत आहे असं एक पॉईंट चूज केला जातो आणि त्याच्यावरती हे पूर्ण जे काय कन्स्ट्रक्शन आहे दगडाचं जे काय थर एकावर एक एकावर एक थर लावून जे काय बनवलेलं असतं तर ते या ठिकाणी तुम्ही बनवू शकता की याच्यामुळे जे काय आहे तर ते ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये जे काही सॉईल इरोजन वगैरे होणार आहे तर ते याच्यापासून आपल्याला झालेलं पाहायला मिळत नाही. याच्यापासून आपल्याला ज्यावेळेस आपण शेती करत असतो किंवा ज्यावेळेस माती वगैरे वाहून जाण्याचे चान्स असतात तर ते याच्यामुळे कंट्रोल होतात की <clears throat> जे काही पाणी वगैरे आहे तर ते पूर्णपणे याच्यामधून निघून गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि कुठलाही सॉईल लॉस किंवा सॉईल इरोजन झालेलं आपल्याला यामध्ये पाहायला मिळत नाही.